Satara जिल्ह्यातील कृष्णा नदीचा घाट हा राजकारणामध्ये खूपच प्रसिद्ध आहे. कृष्णाकाठाच्या अनेक राजकीय गोष्टी राजकारणामध्ये वापरल्या जातात. सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत आणि या काळामध्येच कृष्णाकाठच्या कराडमध्ये कृष्णा कृषी आणि औद्योगिक प्रदर्शनाचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री devendra phadanvis यांच्या हस्ते झालं. मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार या घोषणेमुळे सातत्यानं महाविकास आघाडी नेते devendra phadanvis यांना हिणवत होते. पण राजकारणातील डाव हे सहसा कुणाला लवकर समजत नाहीत. त्यांनी महाआघाडीचा टांगापलटी करत महायुतीचा घोडा चौफेर उधळला. हा घोडा आता सगळीकडे विकासाची प्रगती करत असतानाच राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप होऊ लागलेत. पंतप्रधान नरेंद्र modi यांना ऊसातील काय कळतं अशी ही टीका बारामतीकरांनी केली होती. मात्र आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांना हमी भाव, इथेनॉल प्रकल्प आणि साखर कारखान्याला इन्कम टॅक्स धाडलेल्या नोटीसकरिता पंतप्रधान नरेंद्र modi यांनी देशातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय दिला अशी घोषणा उपमुख्यमंत्री devendra phadanvis यांनी केली. विकासाच्या गप्पा झाल्या आणि हळूहळू राजकीय टीका टिप्पणीला सुरुवात झाली. कराडचे छत्रपती शिवाजी स्टेडियम नव्यानं बांधल्यानंतर तुम्ही उद्घाटनावेळी कॅप्टन म्हणून मॅच खेळायला या असं खासदार udayanraje bhosale यांनी devendra phadanvis यांना सुचवलं. वाटलं तर मला तुमच्या राखीव टीममध्येही ठेवा असंही सांगत आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवारीच्या रेसमध्ये मी देखील आहे, माझ्याकडेही लक्ष ठेवा असं सांगत अतुल भोसले यांच्याकडेही स्मित हास्य केलं. या गुगलीला उपमुख्यमंत्री devendra phadanvis यांनीही उत्तर दिलं.
या ठिकाणी तुम्ही ही मागणी केली की छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम आहे आणि त्याची अवस्था जरा काही ठीक नाही आहे आणि तुमच्या मागणीला प्रत्यक्ष छत्रपतींनी या ठिकाणी पाठिंबा दिला. आता महाराजांची आज्ञा आल्यानंतर आमच्यासारख्यांनी काय करायचं, ऐकावंच लागेल. त्यामुळे काळजी करू नका, मी तुम्हाला आज आश्वस्त करतो, लवकरच या स्टेडियमचा पूर्ण आराखडा तयार करून एक अत्यंत चांगलं आधुनिक स्टेडियम हे या ठिकाणी तयार करण्याचं काम केलं जाईल.
कृष्णा कृषी महोत्सवातील सर्वात उंच बैल, 42 लाखाचा रेडा आणि लहान गायी कृषी प्रदर्शनातील आकर्षण ठरत आहेत. त्याचप्रमाणे सध्या मुंबईमध्ये मोकार रेडे सुटले आहेत. ते सारखे टीव्ही समोर बसत आहेत. त्यांच्या बंदोबस्तासाठी काही उपाय असल्यास मला सांगा असं व्यासपीठाला त्यांनी सांगितलं.
मला सांगण्यात आलंय की या प्रदर्शनामध्ये 42 लाख रुपयाचा बैल आलेला आहे. इथे इलेक्ट्रॉनिक बैल देखील आलेला आहे. इथे सगळ्यात छोटी गाय देखील आलेली आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला अनेक गोष्टी पाहायला मिळणार आहे. फक्त माझी तुम्हाला एकच विनंती आहे, आमच्या मुंबईमध्ये काही रेडे मोकाट सुटले आहे, त्यांचाही काही बंदोबस्त करण्याची तुमच्याकडे योजना असेल आणि ते इतके टीव्हीवर बोलतात, तर त्यांची काही तुमच्याकडे योजना असेल किंवा त्याचं कुठलं तंत्रज्ञान जर इथे आलं असेल तर त्याचाही उपयोग कसा करता येईल हा आम्हाला तुम्ही या ठिकाणी शिकवा.
एकूणच अप्रत्यक्षरित्या महाविकास आघाडीतील sanjay raut आणि jitendra avghad यांची बेताल वक्तव्ये यावरून राज्याचे गृहमंत्री असलेले devendra phadanvis देखील अस्वस्थ आहेत हे स्पष्ट झालं. एकूणच कृषी प्रदर्शनातील रेडे ते राजकारणातील रेडे हा प्रवास व्यासपीठावरून व्यक्त झाला. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, Dinaman Satara.